ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. कर्क राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या त्र्यंबकराज ज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करा. याचबरोबर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आपल्या जर काही शंका असेल, समाधान असेल किंवा पत्रिकेतले काही दोष असेल, हे जर आपल्याला निरसित करायचे असेल तर आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर बोलून आपण आपली शंका सोडवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद मिळवू शकतात. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. यात प्रामुख्यानं 1 मे या दिवशी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. 10 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. 14 मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. 19 मे या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे आणि 31 मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. 6 मेला शुक्र ग्रह अस्त होतोय आणि 8 मेला गुरुग्रह अस्त होतोय. मग या सगळ्या ग्रहस्थितींचा कर्क राशीच्या जातकांवरती काय परिणाम होईल? प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नस्थान म्हणतो, स्वभाव कर्क रास प्रथम स्थान, स्वभाव कर्क राशीचा या लोकांचा या महिन्यामध्ये अतिशय शांत असणार आहे. गोड बोलून आपलं काम पूर्ण करून घ्या, म्हणजे आपलं कार्य 100% सक्सेस आणि सिद्ध होईल. गुरु महाराज एकादश स्थानात आले, लाभ करून द्यायला आलेत. लाभ करून घ्यायचा आहे तर कसा? गोड बोलून, कोणाशीही वितुष्ट करू नका, वाद करू नका, म्हणजे हा महिना आनंद देणारा जाईल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय, कुटुंबाचं वाणीचं स्थान म्हटलंय. स्वामी सूर्यदेवता हे 14 मेला राशी परिवर्तन करून दशमातनं एकादशामध्ये येत आहे आणि विशेष म्हणजे लाभामध्ये जात आहे. लाभ होणार आहे. परिवारातील लोकांकडनं, मित्रांकडनं, व्यवसायातनं, आजूबाजूच्या सर्व लोकांकडनं आपल्याला मोठं पद मिळवून दिलं जाईल. घरामध्ये मोठेपणा, एखाद्या पक्षात नेतृत्व करत असाल तर आपल्याला तिकीट मिळू शकतं निवडणुकीचं आणि आपण जिंकू शकतात, विजयी होऊ शकतात.
मित्रांनो, हेच नव्हे, एखाद्या संस्थेचं अध्यक्षपद, एखाद्या पतसंस्थेवरती चेअरमन म्हणून निवडून जाणं, एखादी शालेय संस्था ताब्यात येणं, मुख्याध्यापक पद मिळणं, ज्या कामामध्ये आपण आत्तापर्यंत कष्ट घेतले त्या कामाचं चीज होण्याचा हा महिना आहे. कुटुंबातलं वातावरण आनंदित असणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. स्वामी बुध देवता हे दशमामध्ये आहे. तृतीयेश दशमात जाणं म्हणजेच आपला व्यापार, उद्योग, धंदा वाढणं, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे आपल्याला अनेक पर्याय उपलब्ध होणं, म्हणजेच जोडधंदा मिळत जाणं आणि त्यातनं धनाची आर्थिक स्थिती आपली मोठी होणं असा योग पत्रिकेत आहे. यासाठी आपल्यासाठी बहीण असेल, भाऊ असेल, हे लोक मदत करतील आणि सहकार्य आपल्याला करणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये तुळा राशी आहे. स्वामी शुक्र देवता हा पत्रिकेत एकादश स्थानामध्ये 19 मेला येतोय. मित्रांनो, चतुर्थेश सुद्धा एकादश स्थानात आहे, म्हणजे घरातलं वातावरण अतिशय चांगलं आहे. या महिन्यामध्ये तुम्ही वास्तू घेऊ शकतात, वाहन घेऊ शकतात, जमीन घेऊ शकतात, एखादा व्यवसाय सुरू करू शकतात. अत्यंत आनंद आहे. आनंदी आनंद गडे. ज्या सुखाचा विचार केला नव्हता ते सुख देण्यासाठी गुरु महाराज एकादश स्थानात स्थित झाले आहेत. परंतु ते अस्तंगत होत आहे. त्या शक्तीला ॲक्टिव्ह कसं करावं, त्या शक्तीला पॉवरफुल कसं करावं, व्हिडिओच्या शेवटी उपाय देतो, तो उपाय करा, नक्की आपलं कार्य सिद्ध होईल. पंचम स्थान, ज्याला संततीचं स्थान म्हणतो, पंचमेश भाग्यात गेलाय. संतती परदेशात जाणार आहे, संततीचं शिक्षण पूर्ण होणार आहे. शिक्षणात अडथळे येत होते, काही विषय राहिलेले होते, त्यामुळे मी काम करू शकत नव्हतो, कामाला लागू शकत नव्हतो, ते परिपूर्ण होण्याचा योग या मे महिन्यानं आणलेला आहे. बरेच नव वैवाहिक जोडपे संततीचा चान्स घ्यायचा आहे म्हणून प्लॅनिंग करतात, ठरवतात. कर्क राशीच्या लोकांनी या महिन्यामध्ये चान्स घ्यावा. त्यांच्या मनासारखी संतती, मनासारखं त्यांच्या होण्याचा कालखंड या महिन्यानं आणलेला आहे. शिक्षण पूर्ण करायचं आहे, काही विषय राहिले होते, स्वतः कर्क राशीचे लोक करू शकतात. पाठबळ चांगलं मिळेल, अभ्यास चांगला होईल. मग MPSC असेल, UPSC असेल किंवा मग क्लेरिकलमध्ये काही एखादी परीक्षा देत असाल, एखाद्या डिपार्टमेंटमध्ये परीक्षा दिलेली असेल, ऑलरेडी आपण तिथे स्थित असू, मोठी पोस्ट मिळावी म्हणून प्रयत्न केलेला असेल, ते सर्व यशस्वी होणार आहे. षष्ठ स्थान, ज्याला रोगाचं स्थान म्हणतो.
षष्ठेशाचा मालक गुरुदेवता मेषेतनं वृषभात गेलाय, म्हणजेच एकादशात गेलाय. रोग व्याधी पीडा संपलेली आहे, शारीरिक पीडा होणार नाही, छोटे मोठे आजार सुद्धा या महिन्यामध्ये स्थित नाही, आरोग्य सुदृढ निरोगी राहणार आहे. नोकरीचे योग आहे, नोकरीमध्ये बढती मिळण्याचे योग आहे. मग ते प्रायव्हेट सेक्टर असेल किंवा गव्हर्नमेंटचं सेक्टर असेल किंवा एखादा व्यवसाय सुरू केलेला असेल, यश आहे. सप्तम स्थान, सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हणतात. इथे मकर राशी आहे, गुरुदेवता एकादश स्थानामध्ये आहे, त्यामुळे विवाहाचे योग जुळून येतील. मनासारखी वधू, मनासारखा वर, भागीदारीत काही व्यवसाय करायचा असेल तर करू शकतात, त्यामध्ये यश, चांगली पदप्रतिष्ठा किंवा एवढ्या दिवस भागीदारीत केलेला व्यवसाय चालत नव्हता तो चालायला लागेल, कार्यसिद्धीचे योग बनतील ते या महिन्यामध्ये. अष्टमस्थान, अष्टमामध्ये विपरीत राजयोगात शनी महाराज आहे, त्यामुळे बोरवेल जर घेतला पाणी लागेल, विहीर खोदली तर त्याला पाणी लागेल. त्याचबरोबर लोह स्क्रॅपचा बिझनेस असतो लोखंडाचा, त्यामध्ये यश, कलर कामामध्ये यश. याचबरोबर ॲल्युमिनियमच्या काही पत्र्यांचा व्यवसाय सुरू केला, काही भांड्यांचा व्यापार सुरू केला, अत्यंत प्रगती आहे. भाग्यस्थानामध्ये मंगळ राहू एकत्र झाले आहे, भाग्येश लाभात गेलेला आहे. फक्त रागावर, क्रोधावर, चिडकेपणावरती नियंत्रण ठेवावं लागेल. वेड्यांच्या नादी लागू नका. एखादा पिलेला व्यक्ती आहे, त्याच्याशी वाद घातला तर काय होणार आहे, लोक आपल्याला वेडं म्हणतील. चांगले दिवस आहे, चांगला कालखंड आहे, चांगल्या लोकांची भेट घ्या, चांगल्या लोकांमध्ये उठा बसा, कार्य तुमचं अत्यंत चांगलं चालेल. दशमस्थान कर्माचं स्थान आहे. स्वामी मंगळदेवता भाग्यात गेलाय. कर्मेश भाग्यात जाणं म्हणजे कर्माला भाग्याची साथ मिळणं, देवतेची कृपा तुमच्यावरती होणं. या महिन्यासारखा तुम्हाला महिनाच नाही आहे, एवढा राजयोग घेऊन हा महिना आलेला आहे मित्रांनो. राजकीय मोठं पद मिळण्याचा योग आहे, प्रतिष्ठा प्राप्तीचा योग आहे, कामामध्ये सुधार येण्याचा योग आहे, अत्यंत सुंदर आहे. एकादश स्थानामध्ये तीन ग्रह येत आहे महिन्याच्या उत्तरार्धामध्ये, गुरु, सूर्य आणि शुक्र. वर्षातनं योग बनतो हा, अत्यंत तसा राजयोग आहे. हे ग्रह अस्तंगत झाले आहेत, परंतु जर अक्षय तृतीयेच्या दिवशी मी सांगेल त्या मंत्राचा जप केला तर अडथळा दूर होईल.
लाभ सगळ्यांकडनं आहे, त्याचा स्वीकार करा, योग्य ठिकाणी ते गुंतवा, योग्य ठिकाणी ते अटकवा, व्यवहारामध्ये पारदर्शकता ठेवा. व्ययस्थानामध्ये मिथुन राशी आहे, स्वामी बुध देवता दशमात आलेला आहे. बाहेरच्या देशातनं धनप्राप्ती, बाहेरच्या गावात आपला व्यवसाय वाढणे, बाहेरच्या राज्यात आपला व्यापार वाढणे, परदेशामध्ये गुंतवणूक होणे यांसारखे राजयोग आपल्यासाठी उत्तम आहे. या सगळ्या कालखंडामध्ये हा मे महिना म्हणजे देवतांच्या जन्माचा अतिशय पवित्र समजला जाणारा महिना आहे. यात प्रामुख्यानं अक्षय तृतीयेच्या दिवशी मी सांगेल त्या मंत्राचा जप केला, आपल्या पितरांना तर्पण केलं, पितरांसाठी श्राद्ध केलं, पितरांसाठी उद्देशून त्यांना अन्नदान केलं, गरिबांना पाण्याची व्यवस्था केली किंवा या मंत्राचा 108 वेळेला जप केला तर आपला पितृदोष समूळ नष्ट होईल. अक्षय जे क्षय पावत नाही असा तो अक्षय तृतीयेचा दिवस. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. पितरांची सेवा करा या दिवशी, या मंत्राचं पठण करा आणि मग बघा आनंद आहे. ज्यांच्यावरती कर्ज झालेलं आहे, लक्ष्मी येत नाहीये, लक्ष्मी बंधन झालेलं आहे, त्यांनी ह्या मंत्राचा जप करायचा. ओम श्रीम श्रियै नमः या मंत्राचा जप करा अक्षय तृतीयेला. आपल्यासाठी शुभ अंक 4 आहे, अशुभ अंक 3 आहे, शुभ रंग नारंगी आहे आणि अशुभ रंग पिवळा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही शुभ कामांची सुरुवात करावी मित्रांनो? आपल्यासाठी 12 तारीख आणि 13 तारीख अत्यंत शुभ आहे. अशुभ दिवस 10 तारीख, 11 तारीख, 18 तारीख आणि 19 तारीख आहे. या दिवशी शुभ कामाला सुरुवात करू नका. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.